धाराशिव शहरामध्ये मनोज जरांगे यांची जाहीर सभा आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं ही भूमिका घेऊन धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्येच फार मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर सभा घेण्यात येत आहे. या सभेला उमरगा तालुक्यातले जंगम समाजाचे रुद्रास्वामी नावाचे कार्यकर्ते त्यांचा एक काफिला घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्त्यासोबत ते या ठिकाणी आलेत. त्यांनी या मराठा समाजाच्या मोर्चामध्ये, मेळाव्यामध्ये का आणि कशासाठी आलेत आपण त्यांना विचारूया. नेमका काय रुद्रा स्वामीजी बोला जरा.
मी रुद्रास्वामी उमरगावून आलेलो आहे.
आता सोडा, आता सोडा. हा.
उमरगावून आलेलो आहे. मराठा आरक्षण जनजागृती रॅली, या रॅलीला जंगम समाजाचा जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी मी व माझी टीम या ठिकाणी आलो आहोत.
उमरग्यातून आलात?
उमरगा.
बरं, किती लोक आलात तुम्ही?
आम्ही 20-30 माणसं आहोत.
बरं, मराठा समाजाचे आरक्षण मनोज जरांगे मराठ्याच्या हितासाठी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला मागत आहेत, पण सरकार हुलकावणे देत आहे.
हो.
नेमकं काय करणार आहे तुम्ही?
यावेळेस दादा जे मार्गदर्शन आम्हाला करतील आम्ही दादा सोबत राहू. दादा हो.
बर, आता मग 13 तारखेच्या नंतर दादा जाहीर करणार त्यांची भूमिका.
हो, दादा जे भूमिका घेतील ते आम्हाला मान्य आहे.
बर.
हो.
किती लोक आले, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी बाबा पवार. मी उमरगाव आलोय. विश्व महाक्रांतीचा मी प्रदेश अध्यक्ष आहे, युवा प्रदेश अध्यक्ष आहे. मला काय म्हणायचं माहिती आहे का नाही, आतापर्यंत प्रत्येक समाजाला आरक्षण भेटलेलं आहे, पण मराठा समाजाला जेव्हा आरक्षण पाहिजे तेव्हा सरकार काय म्हणते, द्यायचं नाही. मला काय म्हणतं, विरोधक बी आपला सपोर्ट करायला ते सत्ताधारी करायला ते, मग विरोध कोण केले त्या प्रत्येकाने दिलं पाहिजे. जोपर्यंत मराठा समाज आरक्षण देत नाही, जसं आम्ही लोकसभेला, जसं मराठा समाज लोकसभेला जसं दाखवून दिलं आपली ताकद कशी आहे, अशी 100% ताकद हे विधानसभेला दाखवून देणार. सरकार जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही सरकारचे 288 उमेदवार पाडेल आम्ही 100%. कारण मनोज दादांनी काल परवा म्हणले, जर आम्हाला नाही दिले तर आम्ही बैठक घेऊन आम्ही 288 उमेदवार जाहीर करू आणि दादा जे निर्णय घेतले त्या निर्णयासोबत आम्ही मान्य आहोत. आणि विषय सांगायचं म्हणजे आमच्यासारखे मराठा कॅन्डिडेट, मी मराठा माणूस आहे मी, आणि मला अक्षरशः मी सिव्हिल इंजिनियर आहे साहेब, मला जॉब नसल्यामुळं असुशिक्षित बेरोजगार आहे. असं माझ्यासारखे लाखो तरुण आहेत हो. एवढे टक्केवारी पुढे एवढे मार्क घेऊन का उपयोग सांगा. आता कुठे जॉब मागायला गेलं तर डिपॉझिट हे द्या ते द्या. कॉलेजला आम्ही 1-1 लाख रुपये फीस भरून आम्ही कॉलेज शिकलोय. आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहोत. कशामुळे? फक्त आम्ही जातीमुळे. काय मराठ्यामध्ये आम्ही पाप केलोय? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये कुठलं जातीभेद केले नाहीत. 18 पगड जातीला एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केले. त्या मुघलशाही आपल्या भरपूर काही होते तरी सगळे मुरगळी जाऊन शिवाजी महाराजांनी केलेत. तसं शिवाजी महाराज दुसरं रूप म्हणजे जरांगे पाटील साहेब.
आणि मग केंद्राचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, यांनी वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणून भूलथापा दिल्या.
अहो नोकऱ्या हा.
मग आज सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीला हिंदू या नावावर पुन्हा अजून निवडून दिलं.
मला एकच म्हणायचं आहे, पंतप्रधानांनी जे 2 लाख 2 कोटीचे 2 लाख जे म्हणले, 2 लाखामध्ये कागदी नाही, रिअल मध्ये 2 कोटी, 2 कोटी सोडा हो.
तुम्ही काय म्हणाल? 2 कोटी वर्षाला 2 कोटी नोकऱ्या. आता 11वं वर्ष ती सरकार स्थापन करून झाले,
2000
हा,
तुम्हाला 11 तरी लोकांना नोकऱ्या दिल्यात का?
मग तेच मला म्हणायचं ना, एकाला नोकरी नाही दिली त्यांनी.
आणि जर दिल्या असत्या तर रस्त्यावर तुम्हाला उतरण्याची वेळ आली असती का?
मग ते तर म्हणतो कुठल्या लोकांना नोकरी दिली त्यांनी?
मग का द्यायलात निवडून त्यांना?
उलट मुंबईच्या जे हे आहे ते
अहो महाराज, निवडून का द्यायलात मग?
निवडून ह्या वेळेस आम्ही लोकसभेला सर्व मराठा समाजाने आम्ही दाखवून देऊ त्याला आम्ही ताकद काय आणि 100%.
महाराष्ट्रामध्ये मराठ्याचे 26 खासदार आहेत, काय करायले? तुमचे लेकरं रस्त्याला मारायलेत आणि हे चोरटे संसदेमध्ये लढायलेत, चरायलेत, त्यांच्यासाठी काय करणार तुम्ही?
बरोबर आहे ना? नाही नाही, त्यांना आम्ही प्रत्येकाला आम्ही सांगितलं, हे जर आम्हाला सहकार्य नाही केले, आम्हाला आरक्षण मिळून नाही दिले, आमचा आवाज जर लोकसभेत आमचे मराठा कॅन्डिडेट नाही उचलले तर आम्ही त्यांना देखील पाडू.
मग 26 खासदाराला तुम्ही काय संदेश देणार?
त्यांना एकच विनंती आहे माझी, तुम्ही लोकसभेमध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा तिथं मांडा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला पुढच्या वेळेस आमची जागा दाखवून देऊ आम्ही. कारण आमच्यासोबत आमच्या मराठा समाजाला जे आरक्षण देतील त्यासोबत आम्ही असतो, कुठलाही समाज असणार त्याला.
बर, मग जरांगे साहेबांना तुम्ही काय सूचना करणार या माणसाच्या बाबतीमध्ये?
नाही जरा
हेच वारंवार लोक मराठा समाजाला धोका देत आहेत हे राजकीय लोक, आणि मनोज जरांगे साहेब जीवाचा त्याग करून समाजासाठी लढत आहेत, तरी सुद्धा जरांगे पाटलाला धोका देतात. तुम्ही धोका देणाऱ्या या मंत्रिमंडळाला काय संदेश देणार?
मी डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करतो आणि सूचनाही करतो. मला काय म्हणायचं आहे, त्यांनी मुंबईमध्ये जाहीर सभेमध्ये तिथं काय म्हणले, त्यांनी आम्ही मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणून त्याने काहीतरी बगल बच्चा काहीतरी करून आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना जाहीर विनंती आहे, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला जाहीर विनंती आहे, आमच्या मराठा समाजाला तात्काळमध्ये आरक्षण द्या, तीही कोर्टात टिकणारं आरक्षण, ती बी ओबीसी मधून आरक्षण द्या, अन्यथा आम्ही तुम्हाला विधानसभेमध्ये तुमची जागा दाखवून देऊ. आता लोकसभेत त्यांना दाखवून दिलो आम्ही, पण 100% विधानसभेला दाखवून देऊ.
एकनाथ शिंदेनी शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं, लबाड शपथ खाल्ली आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं असं सांगितलं, पण ते आरक्षण टिकणार नाही आणि मराठा समाजाची ती मागणी नाही.
नाही टिकणार नाही, बरोबर आहे.
एकनाथ शिंदे तुम्हाला फसवतात, याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथ शिंदेना मराठा समाज काय संदेश देणार?
मला एकच शिंदे साहेबांना मला एकच म्हणायचे आहे, जर तुम्ही मराठा असाल, काय म्हणतोय का, जर तुम्ही मराठा असाल तर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या. जर तुमच्यानं होत नसेल, तुमच्यानं आरक्षण देणं होत नसेल, तुम्ही राजीनामा देऊन तुमच्या घरी बसावं.
तर हे आहेत मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, उमरगा तालुक्यातून आलेत, काही जंगम समाजाचे कार्यकर्ते आहेत, लोहारा उमरगा इकडल्या भागातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. जर खरेच तुम्ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मराठा समाजाचा असाल तर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्याल, अशी भूमिका मराठा समाजाचे आंदोलनाला आलेले कार्यकर्ते बोलत आहेत.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
मनोज जरांगे.
पाठीमागे आम्ही खंबीरपणाने उभा आहे.
शिवाजी महाराज की.
तोच निर्णय आम्हाला मान्य आहे आणि जरांगे पाटील साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासाठी आम्ही जीवाची बाजी लावू, पण जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहू. 13 तारखेला योग्य निर्णय घ्यावा, तुम्ही आदेश करावा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहे, असं जरांगे पाटील साहेबाला मराठा समाजाचे बांधव सांगत आहेत. आणि योग्य निर्णय घेतल्यानंतर आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू, असंच मराठा समाजाचे कार्यकर्ते म्हणत आहेत. बघूया मनोज जरांगे दादा काय निर्णय घेतात ते आणि महाराष्ट्र सरकार आरक्षण देण्यासाठी काय निर्णय घेणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.